श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात सुखशांती नांदावी यासाठी कोणती महत्त्वाची पाच कामं केली पाहिजेत ते जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण आयुष्यात काहीतरी कमवण्यासाठी, पुढे जाण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतो. मोठं घर, गाडी, पैसा, प्रतिष्ठा या गोष्टी मिळवण्याची धडपड आपल्या जीवनाचा एक भाग झालाय. पण या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतरही काहीतरी अधुरं वाटतं आणि ते अधुरं असतं सुख आणि शांती. घर म्हणजे फक्त विटा, सिमेंट आणि छत नव्हे, तर ती असते एक भावना, जिथं आपुलकी, प्रेम, समजूत आणि शांततेचं वातावरण असतं. बाहेरचं जग कितीही धकाधकीचं असलं तरी घरात आल्यावर मनाला शांत वाटलं पाहिजे. मनात सुस्कारा सोडता यायला हवा, हेच खरं सुख. पण यासाठी नुसतं घर असणं पुरेसं नाही. त्या घरात एक सकारात्मक ऊर्जा, एक दुसऱ्याला समजून घेण्याची वृत्ती आणि काही चांगल्या सवयी आवश्यक असतात. आपण अशाच पाच साध्या पण प्रभावी कामांबद्दल जाणून घेणार आहोत, जी घरात केल्याने सुख, समाधान आणि शांती नांदू शकते. घरात सुखशांती नांदावी यासाठी पाच कामं आपल्याला केली पाहिजेत आणि त्या पाच कामांपैकी पहिलं काम आहे बंद घड्याळ म्हणजेच बंद प्रगती. याचाच अर्थ घरामध्ये बंद घड्याळ ठेवू नये. सुखशांतीसाठी नेहमी चालू घड्याळ ठेवा. आपल्या घराच्या भिंतीवर एक सुंदर घड्याळ टांगलेलं असतं. कधी कधी ते बंद पडतं आणि आपण म्हणतो नंतर पाहू, डेकोरेशन म्हणून बरं दिसतं. पण हीच चूक आपल्या अदृश्य पातळीवर परिणाम करत असते. बंद घड्याळ म्हणजे वेळेत अडकलेलं आयुष्य. जसं त्या घड्याळाची सुई पुढे जात नाही तसंच आपली प्रगतीही अडकते. मनावर एक प्रकारचा थांबलेपणा येतो, आळस वाढतो, इच्छा असूनही काम पुढे सरकत नाहीत. वास्तुशास्त्रातही हेच सांगितलं गेलं आहे, बंद घड्याळ म्हणजे अडकलेली ऊर्जा, जी घरात नकारात्मकतेचा प्रवेश करते. त्यामुळे घरात दुरवस्था, तणाव आणि नकारात्मक विचारांची वाढ होते. तुमचं घड्याळ बंद असेल तर ताबडतोब चालू करा किंवा काढून टाका. हातातली घड्याळं वैयक्तिक ऊर्जेसाठी लाभदायक असतात. चालू घड्याळ म्हणजे आयुष्य चालू.
चालणारी वेळ म्हणजे चालणारा विचार, चालणारी प्रगती. शेवटी तुमचं घर हे जसं प्रेमाने भरलेलं असावं तसंच चाल चालत राहणारं असावं, गतिमान असावं आणि प्रगतिशील असावं. आणि त्याची सुरुवात भिंतीवरच्या घड्याळापासूनच करा. वेळ थांबली तर यशही थांबतं, म्हणून घड्याळ चालू ठेवा आणि आयुष्याला गती द्या. तर आता आपण सुख शांतीसाठी दुसरा उपाय पाहणार आहोत, दुसरं काम पाहणार आहोत जे आपण तात्काळ लवकरात लवकर केलं पाहिजे. तर तो उपाय आहे घरात सुख शांतीसाठी नाल्यांची स्वच्छता अनिवार्य. नाले म्हणजे आपल्या घरामध्ये बेसिन, बाथरूम याची जे पाईप असतात तर त्याची स्वच्छता. आपण घर स्वच्छ ठेवतो, रोज झाडू मारतो, पुसतो, पण एक कोपरा असतो जिथं दुर्लक्ष होतो, तो म्हणजे घरातील नाल्या म्हणजेच ड्रेनेज लाईन. या नाल्या बाथरूममध्ये, स्वयंपाकघरात किंवा घराच्या मागच्या बाजूला असतात आणि त्यातून पाण्याचा सतत प्रवाह सुरू असतो. कधी पाणी नीट जात नाही, तुंबतं, दुर्गंधी येते आणि आपण तात्पुरते उपाय करतो. पण या लहान गोष्टींचा घराच्या ऊर्जेवर मोठा परिणाम होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. नाल्यांमध्ये अडकलेला घाणपणा म्हणजे ऊर्जेचा अडथळा. त्यातून तयार होणारं दूषित वातावरण मनावर ताण आणतं. घरात चिडचिड, अकारण वाद आणि आर्थिक अडचणी अशा अनेक नकारात्मक गोष्टी वाढतात. वास्तुशास्त्र असो किंवा अनुभव, स्वच्छ नाळ हे शांतीचं प्रतीक मानलं जातं. जिथून ज्या प्रकारची ऊर्जा बाहेर पडते तीच संपूर्ण घरभर पसरते. आता यावर कोणते उपाय केले पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी आठवड्यातून एकदा उकळतं पाणी ओता. केस, साबण, अन्नाचे उरलेले भाग नाल्यात टाकू नका. नैसर्गिक ड्रेनेज क्लीनर वापरले तरी चांगला परिणाम होतो. शेवटी स्वच्छ नाळ म्हणजे केवळ घाण नसलेली जागा नव्हे, ती आहे सकारात्मक ऊर्जा वाहणारी वाट. आणि ही वाट जर स्वच्छ असेल तर घरातही सुख आणि समाधानाची ओढ कायम राहते. घराची समृद्धी जिथून सुरू होते त्या वाटेचा अडथळा दूर ठेवा. नाळ स्वच्छ ठेवा, मन प्रसन्न ठेवा. आता घरात सुख शांती नांदावी यासाठी तिसरा कोणता उपाय आहे जो आपण केला पाहिजे, तर ते आहे घराच्या दरवाजाचा कर्र आवाज, सुख शांतीचा शत्रू.
कधी तुमचं लक्ष आहे शांतपणे पुस्तक वाचनात, ध्यानात किंवा टीव्ही बघण्यात आणि अचानक कर्र असा दरवाजाचा आवाज कानात घुसतो. क्षणात डोकं गरम होतं, चिडचिड वाढते. हा आवाज केवळ ऐकायला त्रासदायक नाही, तो घरातल्या मानसिक वातावरणावर देखील परिणाम करतो. असं वारंवार होणं म्हणजे नकळतपणे अस्वस्थता तयार होणं. वास्तुशास्त्रानुसार आणि अनुभवातूनही सिद्ध झालं आहे की घराच्या दरवाजाचा कर्कश आवाज म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत असल्याचं लक्षण आहे. हे आवाज मनाला अस्वस्थ करतात, चिंता निर्माण करतात आणि वातावरण बिघडवतात. आता या सर्वांवरती कोणते उपाय आपण केले पाहिजेत जेणेकरून आपल्या घरात सुख शांती नांदेल? तर पहिला उपाय आहे, दरवाजाच्या हिंगेला वेळोवेळी तेल लावा. जुने गंजलेले फासे बदलून नवे लावा. शक्य असल्यास साऊंडलेस हिंग बसवा, जे आवाज न करता दरवाजा उघडण्याची सुविधा देतात. घराचा दरवाजा म्हणजे ऊर्जेचं प्रवेशद्वार. ते प्रवेशद्वार जर शांत असेल तर घरात येणारी ऊर्जा देखील शांत, स्थिर आणि सकारात्मक राहते. शेवटी घर ही फक्त वास्तू नव्हे, ती भावना आहे आणि त्या भावनेला त्रासदायक आवाज नकोच. घरात शांती हवी असेल तर दरवाजातली चुळबुळ आधी थांबवा. दरवाजा शांत झाला की मनही शांत होतं. तर हे होतं तिसरं काम जे आपण घरातील सुख शांतीसाठी केलं पाहिजे. आता आपण पाहणार आहोत चौथं काम जे आपण त्वरित केलं पाहिजे आणि ते म्हणजे घरात कोळ्यांची जाळी सुख शांतीला अडथळा. म्हणजेच घरामध्ये कोपऱ्यांमध्ये तयार होणारी कोळ्यांची जाळी आपण काढून टाकली पाहिजेत. आपण घरात रोज झाडू मारतो, आवरतो, फरशी पुसतो, पण एक गोष्ट नेहमीच दुर्लक्षित होते, ती म्हणजे कोपऱ्यांमध्ये लागणारी कोळ्यांची जाळी. अरे एवढ्यासाठी काय मोठं असं म्हणत आपण ती अनेकदा दुर्लक्षित करतो. पण जरा विचार करा, त्या जाळीमध्ये घरात अडकलेली असते नकारात्मक ऊर्जा, जी हळूहळू मनावर परिणाम करू लागते. सुस्ती, कंटाळा, आळस याचं मूळ बऱ्याच वेळा याच गोंधळात असतं. वास्तुशास्त्र सांगतं की कोळ्यांची जाळी ही घरात अडकलेली, थांबलेली ऊर्जा दर्शवते. अशा ऊर्जेमुळे आर्थिक नुकसान, विचारांमध्ये गोंधळ आणि मानसिक बेचैनी वाढते. कोळ्यांची जाळी लागली की ती ताबडतोब काढली पाहिजेत. आठवड्यातून एकदा कोपरे तपासा, विशेषतः ट्यूबलाईटच्या मागे, फॅनच्या शाफ्टवर, खिडकीच्या चौकटीत. कोपरे स्वच्छ ठेवणं म्हणजे फक्त घर नीट दिसणं नव्हे, तर मन स्वस्थ राखणंही आहे. जिथं जाळं नाही तिथं प्रकाश मोकळा फिरतो. जिथं प्रकाश आहे तिथं शांती आणि समृद्धी आपोआप येते.
स्वच्छ कोपरे म्हणजेच स्वच्छ मन आणि स्वच्छ मनातच सुखशांतीचं वास्तव्य असतं. घरात जाळं नको, ते विचारांवरही पसरतं. आता पाचवं कोणतं काम आहे जे आपण ताबडतोब केलं पाहिजे, तर ते काम आहे बाथरूममध्ये भरलेली बादली म्हणजेच समृद्धीचं गुपित. याचा अर्थ काय होतो, तर आपल्या बाथरूममध्ये नेहमी पाण्याने भरलेली बादली ठेवली पाहिजे. आपण बाथरूममध्ये ठेवलेली बादली रिकामी असली की हे विशेष काही वाटत नाही, पण वास्तुशास्त्र सांगते की बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणं हे घरात ऊर्जेचा अपव्यय दर्शवतं. ही रिकामी बादली पैशाच्या कमतरतेचं, संसाधनांच्या अपूर्णतेचं प्रतीक बनते. असं घरात सतत झालं की मग घराच्या आर्थिक ऊर्जेवरही त्याचा परिणाम होतो. जसं आपण तिजोरी रिकामी ठेवत नाही तसं बाथरूममधली ही बादली भरलेलीच असावी. किमान थोडं तरी पाणी त्यात असणं हे घरात चाललेलं जीवनचक्र दर्शवतं. संध्याकाळी किंवा रात्री पाण्याचा नळ उघडा ठेवणं टाळावं, कारण ते गृहशांतीसाठी अनिष्ट मानलं जातं. पाणी वाहून गेलं म्हणजे संपत्ती आणि स्थैर्य वाहून गेल्यासारखं मानतात. घरात आर्थिक समृद्धी, मानसिक स्थिरता आणि सातत्य हवं असेल तर ही छोटीशी सवय अंगीकारा. बाथरूममध्ये भरलेली बादली, कारण भरलेली बादली ही भरलेल्या आयुष्याची नांदी असते. जिथं पाणी थांबतं तिथंच जीवनही स्थिर राहतं आणि जिथे स्थैर्य असतं तिथंच सुखशांतीची साय पसरते. याचाच अर्थ बादली भरली म्हणजे घर सुखशांतीने भरलं. छोट्या छोट्या गोष्टी जपल्या की मोठं सुख जवळ येतं. घरात सुख शांती हवी असेल तर कुठल्याही मोठ्या बदलांची गरज नाही. फक्त हे पाच बदल करा आणि मग बघा तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदायला लागेल. हे उपाय ऐकायला किती साधे वाटतात, पण यामागे गंभीर ऊर्जाशास्त्र आणि अनुभवातून सिद्ध झालेली शहाणीव आहे. घर हे फक्त राहायचं ठिकाण नाही, ते आपल्या विचारांचं, भावना आणि ऊर्जांचं केंद्र आहे. त्या ऊर्जेला शुद्ध ठेवण्यासाठी अशा सूक्ष्म पण परिणामकारक सवयी अंगीकारा आणि अनुभवा घरात येणारा शांतीचा, समाधानाचा आणि समृद्धीचा सकारात्मक झरा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या घरामध्ये हे पाच बदल अवश्य करा आणि बघा तुमच्या घरामध्ये सुख शांती याचा झरा नेहमी वाहू लागेल. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.